झालं काय आश्वासन दिलं?
हां, पोलीस एस पी सरांनी आश्वासन दिलं की आम्ही आरोपी पकडूतच, पण दहाच दिवसात पकडूत असं काही त्यांचं म्हणजे त्यांनी दिवस दिले नाहीत. ते म्हणले पाच बी दिवसात पकडू किंवा उद्या उद्या पण होऊ शकतं किंवा परवा पण होऊ शकतं, असं काही नाही. तुम्ही जर जर म्हणताल दहा दिवसातच पकडा आणि आठच दिवसात पकडा, तर असं काही त्यांनी निष्कर्ष दिला नाही एकदम की आम्ही ह्याच दिवशी पकडू म्हणून. पण जोपर्यंत आरोपी सापडत नाही तर माझ्या माहितीच तो तर मी अमर उपोषणाला ठामच आहे.
तुम्ही दहा दिवसाचा एक अल्टिमेट दिलं होतं पोलीस अधिकाऱ्यांना की दहा दिवसात आरोपी नाही पकडले तर आम्ही उपोषणाला बसणार, मग या तुम्ही ठाम आहोत?
हां, मला जर फॉलो नाही देत राहिले आणि मला जर आरोपी नाही सांगितले तर मी ठामच राहणार आहे.
मात्र ताई, पंधरा महिने झाले तरी अद्यापही पोलीस वेळच मागते. नेमकं हे काय सुरू आहे आणि तुम्हाला पोलिसांवरती विश्वास आहे का? आता एस पी सरांनी जे सांगितलं त्याच्यावरती तुमचं समाधान झालंय का?
माझं तर परळी पोलिसावर आणि ते तर विश्वासच नव्हता. मी दुपारी पण तुम्हाला सांगितलं होतं की माझा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही, माझा आहे ते एस पी सरांवर विश्वास आहे. आणि एस पी सरांनी मला दिलासा दिला आहे की तुझे ताई मी आरोपी अटक करून देणारच, माझ मी जेवढे होईल तेवढे प्रयत्न करणार, प्रयत्न हेच आमचं हे म्हणले आणि तुमचे आरोपी आम्ही अटक करूनच देऊत म्हणले.
मात्र ताई, आज तुम्ही एस पींची भेट घेतली, त्या अगोदर डी वाय एस पीची देखील भेट घेतली होती. पंधरा दिवस झालं डी वाय एस पीकडे तपास आहे, काय त्यांनी केलंय असं सांगितलं का तुम्हाला? नाही का तुम्हाला माहिती मिळते का हे तपासाच्या संदर्भातली काय?
नाही, इतक्या बारा दिवस तर नव्हती माहिती मिळाली, पण रात्री जेव्हा बाईट झाली त्यावेळेस भावाला फॉलो दिलता चोरमुले सरांनी. पण आता एस पी सर म्हणले खुद माझ्याकडे यायचं म्हणले, कोणत्या टायमिंगला कोणता फॉलो पाहिजे ते मी तुम्हाला सांगल म्हणले.
काय काय तपासात आलं?
आता विश्वास वाटतो का, न्याय मिळेल असं वाटतंय का? आणि एकंदरीत आशा पल्लवी झाली का?
हां, थोडीशी थोडी हां थोडीशी आशा वाढली, कारण सरांना जे बोलणं झालं सरांशी, सरांनी इतका दिलासा दिला की आरोपी न्याय भेटणार म्हणजे भेटणार, शंभर टक्के भेटणार म्हणून.
गेल्या गेल्या सोळा पंधरा महिन्यापासून आपण न्यायासाठी आपण रस्त्यावर फिरतात, बा लेकर घेऊन फिरतात, आज आधी पोलीस अधिकारी भेटले, कसं वाटतं म्हणजे काय?
म्हणजे इतक्या दिवस तर एक बी अधिकारी इतका आश्वासनदायक आम्हाला बोललाच नाही, एक पण अधिकारी नाही. हे बोलले एस पी सर बोलले, इतकं त्यांनी दिलासा दिला की म्हणले ताई आरोपी अटक म्हणजे अटक करणार, ती आमची ड्युटीच आहे, आम्ही करणारच म्हणले, जितकं होईल तेवढे चोरमुले सरांवर पण विश्वास ठेवा म्हणले, आणि ते जितका तपास करतील ते दुसरं कुणीच करू शकणार नाही म्हणले, हे आश्वासन आहे म्हणले माझं.
अ, तुमची जी मागणी होती एस आय टी आणि सी I D बाबतीत, ह्याच्या बाबतीत काय बोलणं झालंय का?
नाही, ह्याच्यातूनच आपण आरोपी अटक करू म्हणले ना. मग S I T C I D माझी तर मागणीच आहे मुख्यमंत्र्यांना ते की मला S I T C I D द्या, मी बघणार आहे ना, दहा दिवस तर म्हणलंच आहे ना, मी बघणार आहे हे काय काय तपास करते ते, नंतर मी उपोषणाला बसलेस तर S I T C I डीची मागणी करणारच आहे.
मग दहा दिवसानंतर तुम्ही उपोषणाला कुठे बसणार आहात आणि उपोषणावरती ठाम आहात का?
आज
का तर पंधरा महिने तुम्ही वाट पाहिली मात्र न्याय मिळाला नाही. आता दहा दिवस वाट पाहून जर नाही न्याय मिळाला तर पुढचं पाऊल कसं असेल?
हां, उप नाही, मी उपोषणावर तर ठामच आहे. मला काही पण झालं तरी उपोषण करायचं आहे. मी दुपारी पण सांगितलं आहे, एकतर मी तरी आरोपी तरी होतील, नाही तर माझी डेड बॉडी तरी या बीडमधून जाईल, माझ्या नवऱ्याचे नाही मला आरोपी सापडले तर.
ताई, आता जी भेट झाली त्याच्यामध्ये प्रमुख मागणी काय काय केली, चर्चेदरम्यान काय झालं विषय?
त्यांनी पूर्ण म्हणजे कुणा कुणा कसा तपास केला, काय केलं, ते जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना पण बोलले, त्यांनी पूर्ण माहिती दिली की असा आम्ही तपास केलेला आहे. मग आता परळीतून अंबाजोगाईला काहीतरी थोडंसं प्रगती झाली आहे ह्याच्यामध्ये, मग अजून फॉलो देत फॉलो देत राहा आणि तुम्ही पण क फॉलो करत राहा म्हणले, मग आरोपी सापडून जातील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.